हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर हे बघा, आता पाऊस येऊन गेला आहे. मस्तच वातावरण आहे सकाळच्या पारी, सर्वत्र शांत वातावरण. काल दिवसभर पाऊस पडत होता. या ठिकाणी मी आता भाळवणीमध्ये आहे. मस्त सकाळच्या पारी वातावरण. या ठिकाणी बघा, आपण आता एक वेगळ्या प्रजातीची कुत्री आणि तिला झालेली पिल्ले पाहणार आहोत. तर हे बघा, कशी लांब नाकाची कुत्री आहे आणि तिला पिल्ले किती झाले ते बघा. ह्याला बाहेर यासाठी बघा धडपड चालली या. राची कावते तिला, सगळी फिरते तिकडं तिकडं.
सगळी काळीच आहे की वाटतं.
8 पिल्लं आहे ते.
अजून डोळे
तिकडे एक आहे कुत्रं. सोना निघाली शाळेत. टाटा.
Bye bye.
प्राजक्ताला आपलं काम करते बिचारी.
तुडवले तिने पिल्लं मारा जरा.
<laughs>
पिल्लं बिचारे बघा तुडवले. झोपले की डोळा झाकून झोपले सोने.
एकच डोळा उघडला की.
पिल्ले ओरडत होते, आता शांत झोपले.
हे अथर्व शुभम.
सोने ज्यांनी डोळा उघडले ना त्याच्या उगासाठी बसत झाकून. एक दोन
चावल म्हणून म्हणते आपण तर.
हात धरला म्हणजे आहे. 8 पिल्लं येते, 8 बरोबर.
शांत बसले
जायला व्यवस्थित दावा.
दावडे ही काय
नाव काय कुठलं जातीची?
नाही दारात
डॉबर
डॉबर.
पाहिजे का संध्याकाळी?
सगळं पहाटेची 2-2.5 वाजता
मोकळी सोडलेली होती आधी.
ना
मोकळी होती तिथं तिथंच बाहेर.
तिथंच होईल. ए ए ए
गेली फिरायला बघा,
आता आली. पाय मोकळं.
पायल गेली फिरायला, पाय मोकळं करायला. आता मस्तपैकी पिल्ला आपण धरत बघा. एक नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4, 5, 6,
किती देखणे ते.
7 आणि हे बघा 8. बघा ते मस्त आहे ते. मस्त सुंदर 8 पिल्लं.
डोळं उघडले ते.
हो, किती आहे ती?
आठ.
पिल पेन किती आहे त्या?
कुत्र्या. चार. असं असतं यार.
बापाचा. हा.
ही कुठंच काम नीट करत नाही. काम करतो आम्हाला. अगं हलवायचं मग.
ए पुरे, दूध उतू गेलं होतं, पळत आले मी. हा, आता बोल. नाहीतर खरंच दूध उतू आलं होतं, बघितलं बरं का.
काय बोलू आता?
तर मेहनत चालल्या स्वयंपाक, धप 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 भाकरी प्राची.
मी जेव्हा बघेल तेव्हा भाकरीच करत असते.
मम्मी चॉकलेट, मम्मी चॉकलेट तुला.
पाहिजे का?
बस.
मला तुम्हाला मग.
खरंच नको, चांगलं आहे चॉकलेट काका, चॉकलेट.
खा की मग. Thank you. प्राचीनं चॉकलेट दिलं.
तुला मम्मी.
तर ओके मित्रांनो, कसं काय वाटलं व्हिडिओ आठ पिल्लांची आई?
पिल्लांची आई.
आवडतं सर्वांनी लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असेल चॅनल सबस्क्राईब करा.